जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बारा जानेवारी दोन हजार एकोणीसचे मध्य प्रदेश येथील कापसाचे बाजारभाव. पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूयात मध्य प्रदेशमधील अबा बदावनी अंजत येथील बाजारभाव. आवक आहे अडुसष्ट टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे साठ, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास. बदावनी बलवाडी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा पॉईंट सातशे साठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे तीस, कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास. पुढील बाजारभाव बदावनी खेतिया येथील पाहूयात. आवक आहे तीनशे दोन पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे, कमीत कमी पाच हजार एकशे सत्तर. बदावनी सेंधवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे पंधरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे तीस, कमीत कमी पाच हजार. धार धामद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे अठ्ठावन्न टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, कमीत कमी चार हजार सातशे. पुढील बाजारभाव खरगोन भडवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे ब्याऐंशी पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास, कमीत कमी चार हजार चारशे पंच्याण्णव. पुढील बाजारभाव खरगोन भिकानगाव येथील पाहूयात. आवक आहे चारशे बहात्तर पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे वीस, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास. पुढील बाजारभाव खरगोन करी येथील आहेत. आवक आहे चौदा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पाच, कमीत कमी चार हजार नऊशे. पुढील बाजारभाव खरगोन कसावाड येथील आहेत. आवक आहे पाच पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे तीस, कमीत कमी चार हजार सातशे साठ रुपये. पुढील बाजारभाव खरगोन येथीलच आहेत. आवक आहे तीनशे तेहतीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे सत्तर, कमीत कमी चार हजार आठशे. धन्यवाद मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.